इकडे बघा मस्त आपण पाय भाजतोय कोंबडीचे. किती पाय आपल्याकडे?
दोन.
दोन पाय आहेत.
दोन कोंबडीचे दोन पाय.
<laughs> दोन कोंबडीचे, दोन कोंबडीचे चार पाय असले पाहिजेत.
काय लागलं विशाल दाखव.
तर थोडा वेळ आता चिकन शिजेल. चिकन शिजल्यानंतर आपण मग राईस टाकूया आणि मग आपली बिर्याणी रेडी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो आज आहे 31 डिसेंबर 2024, 2024चा लास्ट दिवस आहे ना.
चायचा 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 चाय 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 चाय.
खूप खूप छान प्रकारे आपण सेलिब्रेट करणार आहोत. आपण आज करणार आहोत खूप छान प्रकारे पार्टी. तर मित्रांनो आपली पार्टी आहे ना सुरुवात झालेली आहे. आज काहीतरी दिवस आहे ना आपला तो असा आठवणीत राहायला पाहिजे, आपण ते करणार आहोत आज. तर मग बघू शकता आपल्यासोबत आहे ना आपले आज आहे ना मित्रांनो सगळे मित्र, आज पहिल्यांदा ब्लॉगमध्ये आपले सगळे मित्र असणार आहेत आणि आपण ही पार्टी एन्जॉय करणार आहोत. तर मग तुम्ही बघू शकता की इकडे आहे अनिकेत, इथे आहे सागर आणि मनोज, हर्षद आणि अजूनही काही आपले मित्र आहेत ते येत आहेत. तर आज 2024चा लास्ट दिवस आहे आणि आज आपण तो लास्ट दिवस खूप छान प्रकारे एन्जॉय करणार आहोत, बरोबर ना?
बनवला पाहिजे आणि हा लास्ट दिवस हा आपल्या सदैव आठवणीत राहिला पाहिजे.
आठवणीत राहायला पाहिजे,
त्यासाठी आपण हा दिवस ना हे खूप विस्मरणीय बनवूया.
बरोबर. आणि संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचे 7 साडेसात झालेले आहेत आणि 7 साडेसात ना किती वाजलेत?
संध्याकाळचे बघ.
हां सॉरी 9 वाजलेले आहेत. <laughs> थोडासा ट्रॅव्हलिंग वगैरे करून थोडासा फार टायमाचा थोडासा कन्फ्युजन झाला आहे, त्याच्यामुळे काय टाईम समजत नाही. तर मग बघू शकता सर्व आपले मित्र आहेत ना ते कामाला लागलेले आहेत. आणि आज पहिल्यांदा राग्या, आज पहिल्यांदा आपल्यासोबत राग्या आलाय खूप दिवसानंतर.
अरे नाही भेटला मला. हा आज तर फुल धमाल
ये आपला शेफ आपल्या सोबत आहे आज आणि आपल्याला जबरदस्त अशी रेसिपी करून दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपण काहीतरी करतोय, काय करतोय ते आपण व्हिडिओमध्ये बघूयाच, ठीक आहे.
ना. पुढे बघा, मग त्याच्यानंतर तुम्हाला माहिती पडेल.
आपण तयारीला लागलोय आणि मनोज बघू शकता भांडी घासा लागलाय, भांडी घासा लावले आपण मनोजला,
म्हणून आम्ही भांडी घासायला ठेवला. मेन म्हणजे सगळं भांडी घासायला त्याला सांगायचं, झाडू मारायला त्याला सांगायचं आहे.
झाडू मारायला, लादी पुसायला पण सांगूया त्याला.
अजून इथं लादी कुठे आहे?
लादी नाही पण जमीन आहे, जमीन पुसायला सांगूया.
ही हा जमीन आहे.
चालेल. तर मग सगळे आपले मित्र आजच्या ह्या ब्लॉगमध्ये आहेत आणि आपले इथे बघू शकता आपले मित्र पण आहेत, Special guest.
चालेल. ही स्पेशल आहे ही.
आपण आता एका अशा लोकेशनवरती आलो आहोत तिथे जवळपास जास्त काही घरं नाहीत, लाईटीचा एवढा काही सोर्स नाही, जुगाड करून आपण ही लाईट आणलेली आहे, सोलार लाईट आणलेली आहे आपण.
सोलार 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 आहे ही लाईट.
आणि ही मेहरबानी सागरची आहे.
Thank you.
सागरमुळे हे पॉसिबल झालेलं आहे की आपल्याला एक सुंदर असा एक अनुभव, अतिशय सुंदर असा अनुभव आपल्याला इथे घेता आलेला आहे.
बारीक करता आणि आपण
आता आपण काय करणार आहे माहिती आहे, इथे एक मस्त सुंदर अशी रेसिपी, आपला जो शेफ आहे, जसं की तू सांगितलंस ओरिजिनल शेफ, तो मस्त एक आता सुंदर अशी बिर्याणी बनवून दाखवणार आहे.
बरोबर बरोबर
आणि बिर्याणी अशी साधी सुधी नाही आहे, तो अमेरिकेतून आला आहे आणि अमेरिकेमध्ये कशी बिर्याणी बनवतात ती आपण इथे ट्राय करणार आहोत.
बरोबर. तिथून आहे प्रीमियम, बरोबर. ते तो आपल्याला आज दाखवणार आहे. इथे हर्षद बघू शकता, हर्षद काय करतोय, हर्षदला भेटूया, कारण का आपला जो करता धरता आहे ना तो इकडं आहे.
मी धरतो फक्त.
ठीक आहे हर्षद, काय बोलू शकतो?
मग खूप खर्च झाला माझा.
तर इथे आपण चिकन आणलेलं आहे. चिकन किती आणलेलं आपण हर्षद?
आणलाय 3 किलो आणलाय.
3 किलो आपण चिकन आणलेलं आहे. चिकन आपण साफ करतोय. इकडे मनोज कांदे सोलतोय.
आपल्या इथं अनिकेत मी कांदे सोलतोय, कांदे कापतोय, कांदा टमाटर सर्व, म्हणजे कसं भाजीसाठी जर प्रिपरेशन, भाजी सॉरी बिर्याणीसाठी. अरे बोलायचं नव्हतं का?
नाही बोलायचं आता, बिर्याणी सांगितलंय,
अरे सांगितलंय का? मला वाटतं का सरप्राईज देतो का?
सरप्राईज नाही आहे, सरप्राईज नंतर आहे.
सरप्राईज नंतर.
इथे सुहाना बिर्याणी मसाला 2 पॅकेट टाकलेले आहेत
सुका पण टाका मसाला, सुका सुका म्हणजे त्या दमवाली बनवता याला.
आणि आपण इथे मस्त मस्त मिक्स करतोय. इथे आपण घरचा मसाला टाकतोय, सिक्रेट मसाला,
हा सिक्रेट मसाला आहे, बघा कसं, बघा खराब पण आहे, मसाला खराब आहे.
एक्सपायर झालेला मसाला.
बस काय
मला काय
ही चूल कोणी बनवली?
हे सागरने बनवले.
चूल सागरनी बनवली, पण चूल पेटवण्याचं काम आहे ना ते विना करतोय आपला.
इकडेच ठेव ना.
इकडे बघा मस्त आपण पाय भाजतोय कोंबडीचे. किती पाय आपल्याकडे?
दोन दोन कोंबडीचे दोन पाय,
2 पाय आहेत. <laughs> 2 कोंबडीचे, 2 कोंबडीचे 4 पाय असले पाहिजेत. <laughs> 2 पाय कुठे गेले?
दोन पाय दुसऱ्याला दिले,
2 पाय दुसरा कोण भाजून खातोय?
दुकानवाल्यांनी दिले ना दुसऱ्याला, दुसऱ्या ग्राहकाला.
बरोबर. आ हा हा, मस्तपैकी मोठा टोप आपण चुलीवरती चढवला आहे. आणि राके, कोणते तांदूळ आहेत?
हे आहेत golden basmati rice, premium महागवाले 120 रुपये
Golden premium basmati rice, 120 रुपये किलो, किलोच ना?
हा किलो.
तर हे आपण आता टाकतोय टोपामध्ये. बरोबर. तर इथे आपण सगळ्यात पहिला राईस बनवून घेणार आहोत.
सागर आहे पाहिजे.
तर इथे आपण आता राईस टाकतोय टोपामध्ये आणि राईस बघू शकता खूप छान प्रकारे मस्त लांब राईस आहे. आपण पाणी ओतणार आहोत. राकेला ना जास्त क्वांटिटीमध्ये कसं बनवायचं ना राईस वगैरे ते बरोबर माहिती आहे. आपण आता खडे मसाले टाकतोय आपल्या राईसमध्ये, बघू शकता.
राखेल लिंबू पण पिळले त्याच्यात. नाही असंच टाकून दे.
टाक्या खडे मसाले का टाकता राईसमध्ये?
म्हणजे कसा राईसला पण एक फ्लेवर आणि असा सुगंध सुटतो.
टेस्ट येतो, सुगंध आणि टेस्ट येतो, त्याच्यामुळे आपण टाकतोय खडे मसाले
हा
त्या लावायचं काम कर विशाल.
राईसमध्ये.
हा ते ना
म्हणून आपल्याला नाचायचं पण आहे, चालेल ना?
नाचू ना.
तू तर वाटत आईचं घुसून
तो हा काय असा कसा नाचतोय,
हा
आईचं
असा कसा नाचतोय?
विशालला नाचून दाखवतो थोडासा.
तर मित्रांनो बघू शकता एक साईडला आपल्याला चुलीवरती राईस रेडी होतोय आणि इकडे अनिकेत आहे ना तो लसूण कापतोय. लसूण टोमॅटो, कांदे, कढीपत्ता आणि पुदिना, लिंबू, अद्रक जे काय सर्व आहेत ना ते रेडी होते आता कापून. आतमध्ये चूल पेटवण्याचं कारण काय?
मग फ्राय करायचं ना?
chiken fry इथे करायचं आपल्याला.
येस, तो घरात. हो, आता बाहेर तिथे चूल बनवणार नाही.
तर एक साईडला आपल्याला बिर्याणी बनवायची आहे, दुसऱ्या साईडला आपल्याला चिकन फ्राय बनवायचं आहे. तर दोन चूल आहेत आपल्याकडे.
हो.
एक चूलवरती चिकन बिर्याणी बनते आणि एक साईडला चिकन फ्राय बनतोय. तर चिकन फ्राय बनवणारा माणूस आपला मनोज आहे. मनोज, चिकन फ्राय बनवशील ना?
नाही नाही, अनिकेत बनवणार आहे.
अनिकेत चालेल.
हा, मी त्याला चूल पेटून देतो.
म्हणजे जो मनोज आहे तो चूल पेटवतोय चिकन फ्राय बनवण्यासाठी आणि जो बनवणारा शेफ आहे तो आपला अनिकेत आणि बिर्याणी बनवणारा शेफ आहे तो आपला राक्या. आता आपण इथे राईस उतरतोय चुलीवरून आणि आपल्याला पाणी काढायचं आहे.
जरा तिकडे लांब लांब घे ना, नाही तर पाय.
इथे आपण राईस काढतोय एका ह्याला काय बोलतात, परत बोलतात ना, परातामध्ये स्वादिष्ट परात.
परात, स्वादिष्ट परात.
राक्या राईस बरोबर आहे ना?
अरे बरोबर काय मस्त आहे, पण कमी वाटते क्वांटिटी.
होईल ते बरोबर होईल,
हे झालं माझ्यासाठी बस झालं.
बरं झालं. तर इकडे आहे ना आपला चिकन फ्राय आपला रेडी झालेला आहे असं अनिकेत बोलतोय. तर आपण टेस्ट करून बघूया. अनिकेत झालंय मस्त? अनिकेत बघा ते आपल्याला टेस्ट करून सांगतोय मस्त ना?
एक नंबर म्हणजे खान बघ ना.
खाऊन तूच खा, तूच खा, तूच खा एकदम.
अरे फक्त खान ना.
नाही हा पीस तू खा आणि सांग आम्हाला. तर इकडे बघा अनिकेत चिकनचा पीस मस्त गरमागरम खात आहे आणि टेस्ट बोलतोय एक नंबर झालेली आहे. तर तिथे अजून बाकी आहे थोडाफार. मस्त झालं ना? चालेल. म्हणजे बिर्याणीसोबत चिकन फ्राय मजाच येईल खूप.
गोडा तेल.
गोडा तेल. आपली जी बिर्याणी बनवण्याची प्रोसेस आहे ना ती सुरू झालेली आहे, राख्याने सुरू केले. तर टोपामध्ये आपण तेल टाकलेलं आहे.
टोपातच ठेवतो.
राख्या किती तेल टाकलं असेल आपण हे?
हा आपण किती आणलेला रे हर्षद?
अर्धा किलो,
अर्धा किलो आणलेला, अर्धा किलो मधून टाकलं.
अर्धा किलो, त्यातला पाव किलो टाकलं आपण तेल.
पाव किलो टाकला.
आणि या तेलामध्ये आपण आता मसाले टाकणार आहोत.
उभे मसाले टाकतोय.
उभे उभे मसाले आपण बसलेले पण बसलेले घेतले
उभे मसाले. उभे मसाले म्हणजे
हिंदीमध्ये बोलतात खडे मसाले ना, तर आपण
असते.
खडे मसाले.
मराठीमध्ये उभे मसाले. मराठी, माय मराठी.
तर इथे आपण खडे मसाले, हिंदीमध्ये बोललात तर खडे मसाले, मराठीमध्ये बोललात तर उभे मसाले. तर आपण तेल, खडे मसाले, कढीपत्ता टाकलेला आहे.
ए कोणी तिकडून काढला चमचा कुठे?
आणि आता आपण काय टाकतोय?
टाकू कांदे. हे तुम्ही बघितले नसेल, हे कांदे आहेत नाही कोकणातच भेटतात.
नक्की कांदेच आहेत काय? कांदे टाकतोय. इथे आपण कांदे टाकलेले आहेत आणि कांदे बघू शकता खूप जास्त प्रमाणात
येत आहे ना, येत आहे, येत आहे रस्त्याला कांदा टाकायचा ना.
हो अजून टाकायचं आहे.
आपण कांदे टाकलेत.
पाणी टाकून टाक.
अरे यार,
आपण सागरला विचारूया. सागर, ही जी प्रोसेस आपण
काय
बोल राखे असा नको.
बिर्याणीची चाललेली आहे ती तुला बघून कशी वाटते?
हा ना, बघायला तर चांगली वाटते आणि शेवटी टेस्ट पण
अरे लवकर नाही.
आलो हा, इथं मस्त वास येतो.
चांगली होईल हीच अपेक्षा आहे.
बरोबर.
आता बघूया पुढे काय होतंय.
आता आपण टाकतो याच्यामध्ये garlic
काय टाकतो आपण
आला आला चिनवाला चिनवाला चिनवाला.
paste, ginger garlic paste.
याचे आपण टाकतोय अद्रक लसूण पेस्ट.
अद्रक लसूण पेस्ट. यो इंग्लिश मध्ये बोलतोय. हे थांब ना,
किती आहे?
थांब थांब.
पूर्ण 10वाला पॅकेट आहे ना?
चिकन
तर मित्रांनो आता फायनली आपण टाकतोय चिकन आणि हे जे चिकन आहे ना ते 1.5 ते 2 किलो आहे आणि पूर्ण आपण मॅरिनेट केलेलं चिकन आपण टाकत आहोत आता आपल्या टोपामध्ये.
थांब.
म्हणजे मीच पैसे देऊ.
बघू शकता खूप सारं चिकन आहे.
त्यात नंतर पाणी टाकून.
अरे ह्याच्यामध्ये पाणी टाकून नंतर परत टाकून देऊया ना.
कपडा कुठे आहे
मसाले वेस्ट नाही गेले पाहिजेत आपले सर्व.
तू काय करतोस मस्करी मस्करी मध्ये
तर खूप छान प्रकारे आपण चिकन टाकलेलं आहे आपल्या टोपामध्ये, मस्तच एकदम.
याच्यावर? मग आपली झाली
विचारला नाही टाकलं,
बरोबर, ठीक आहे.
बिर्याणी तयार.
तर थोडा वेळ आता चिकन शिजेल.
विचारलं दाखवू.
चिकन शिजल्यानंतर आपण मग राईस टाकूया आणि मग आपली बिर्याणी रेडी. खूपच छान सुंदर प्रकारे बिर्याणी मस्त आपली झालेली आहे.
चिकन पाणी सोडतो
झालेली नाही, प्रोसेस आहे अजून चालू.
राख्या चावल टाक ना, मिक्स कर ना, ढाकण देस. एक काम कर, राखाय ठेवून तरी काय
आण बरं राईस.
राईस टाकूया आता.
हो,
घे.
ते राईस आता आपण टाकतोय
भक्कन एकदाच झालं नाही तूच हे कर.
इंडिया गेट राईस.
आपल्या चिकनच्या ग्रेव्हीमध्ये.
कालव आता. थांब थांब, असं नको करू, पडेल सगळं.
घालव खिचडी भात करून टाक.
कलर कुठे ठेवला मी? हा
तर बघू शकता आपण आहे ना राईस आहे ना खूप छान प्रकारे असं टाकलेलं आहे टोपामध्ये.
त्या घे ना मिरची कोथिंबीर.
आणि आपण आता काय टाकतो राख्या इथे?
ती हर्षद ते खालचं ते
हलकासा मीठ.
थोडाफार मीठ टाकतोय वरून.
चला मित्रांनो, आता इथे ना खूप मस्त पद्धतीने डान्सचा कार्यक्रम केला जाणार आहे आणि डान्सच्या कार्यक्रमामध्ये भाग घेणारे सगळेच जण आहेत, बघू शकता तुम्ही. विण्या दोघे इकडे
तो एक तू जरा खाली का.
मित्रांनो, 2025 सुरू झालेला आहे आणि तुम्हाला 2025च्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपली पार्टी आहे ना ती आता संपलेली आहे आणि खूप सारं आपण एन्जॉय केलं, आपण बिर्याणी पण खाल्ली. तर प्रॉब्लेम असा झाला की बिर्याणी खाताना आपण ज्या व्हिडिओ शूट केल्या ना त्या गायब झाल्या, त्या करप्ट झाल्या, त्याच्यामुळे काय ते दाखवता आलं नाही मला. तर मित्रांनो, 2025मध्ये ना आपले खूप सारे व्लॉग येणार आहेत. आपल्याला 2025मध्ये ना आपला चॅनल खूप ग्रो करायचा आहे. तर मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा Happy New year. चला टाटा, बाय बाय.